हाइट कितना आ जाएगा इतना इसका पूरा टोटल हाइट कितना है रोड की?
यहाँ पर 2 मीटर है.
हाँ.
2 मीटर है यहाँ.
2 मीटर है यहाँ पे. हाँ, वही वैसा है.
जाता जाता 3, 4, उधर जाता जाता 8 मीटर तक.
हाँ, यानी बढ़ते बढ़ते 8 मीटर तक जाएगा. बाप रे, 8 यानी 8 चौक 32, यानी 8 त्रिक 24, 24 फूट तक हाइट हो जाएगी इसकी. बढ़िया बढ़िया. ये क्या रोलर है? वाइब्रेटर रोलर ना? बढ़िया बढ़िया, ओके ओके. अशा अशा प्रकारचं या रोडमध्ये असं सुरुवातीला मातीकाम केलं जातं. त्याच्यानंतर मोठे दगडं वगैरे आणून टाकून मोठ्या खडीच्या टाईपचे दगडं आणून हे सगळा रोड भरला जातो. अशा स्वरूपाचं हे सगळं काम चालू आहे. हे Akkalkot पासून साधारण एक 5 किलोमीटर अंतरावरचं काम आहे. 5पेक्षा जास्त असेल एक तुम्हाला सांगतो, परंतु इथून काही लांबच्या अंतरावर Akkalkotची घरं दिसत आहेत. एक साधारण 5 किलोमीटरच्या परिसरामध्ये याचं काम चालू आहे. इकडं गाणगापूरपासून हा रोड बनत आलेला आहे. अशा स्वरूपाची या रोडची ही माहिती आहे.